नमस्कार मंडळी. तर मी आज ह्या विषयावर बोलणार आहे की आपल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये काही ना काही अशा किरकोळ स्वरूपाच्या किंवा कधी-कधी जरा मोठ्या स्वरूपाच्या समस्या उद्भवत असतात रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये. मग त्या कधी-कधी आपल्या वैयक्तिक असतात, कधी कौटुंबिक असतात, कधी आरोग्याशी निगडीत असतात. तर मग अशा वेळेस काय होतं की आपण भरपूर विचार करतो किंवा त्या समस्यावर मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतो. पण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला मार्ग सापडत नाही. मग अशा वेळी आपण हँग होतो की काय करावं? मग अशा वेळेस आपल्याला असं अचानक आठवतं की आपल्या ओळखीतलं म्हणा किंवा नातेवाईकातलं म्हणा किंवा मित्रपरिवारातलं म्हणा, कुणीतरी एखादी व्यक्ती अशी आठवते की अरे, हा बरोबर आपल्याला व्यवस्थित सजेशन देईल बरं का, किंवा याच्याशी आपण ह्या गोष्टी जर बोलल्या तर आपल्याला याच्यातून नक्कीच मार्ग सापडेल. मग आपण त्या व्यक्तीशी, मग ती व्यक्ती जी पीडित असते ती त्या व्यक्तीशी संवाद साधते. मग तो समोरचाही पण त्याच्या कुवतीनुसार किंवा त्याला जेवढं त्याचं नॉलेज आहे त्यानुसार ते समजून घेऊन आणि त्याला मार्गदर्शन करत असतो. पण कधी-कधी काय होतं की मार्गदर्शन जरी केलं तर त्या समोरच्यांना ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही फॉलोही केल्या पाहिजे ना, तरच तुम्हाला तुमचा अपेक्षित रिझल्ट मिळेल ना. पण बऱ्याचदा काय होतं की तो समोरचा सांगतो आणि ही लोकं तेव्हा अगदी शांतपणे सगळं हो, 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे असं माना डुलवत राहतात आणि एवढं तर लिहून म्हणून सगळं ऐकतात बरं का. आणि मग ते सगळं झालं का, मग आपण म्हटलं ना की असं करा. हां, हा ना बाई, पण काय करावं? मग काही समजतच नाही. <laughs> म्हणजे वरून ते उत्तर. अरे, मग इतक्या वेळेस काय, इतक्या वेळ काय ऐकलं आणि काय सांगितलं? की तुम्हाला समोरच्यानं काय सांगितलं हेच तुमच्या डोक्यात बसलं नाही. बरं, काही जणांचं काय असतं की ऐकणार वगैरे, हां, तेवढ्यापुरते इतके उत्साह दाखवतात, नाही, नाही, आता बरोबर आहे तुम्ही म्हणता की मी तसंच करणार, मी तसंच वागणार किंवा मी बरोबर माझ्यात हे बदल करणार. आणि बऱ्याचदा असं असतं की स्वतःमध्ये काही दोष असतात आणि समोरचा तो आपल्याला दाखवून देत असतो, तो सुधारण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. पण तसं होत नाही आणि कधी-कधी फक्त कळतं त्याला, पण म्हणतात ना वळत नाही, कळतं पण वळत नाही. तशा प्रकारात काही मोडतात की त्यांना ते सगळं कळत असतं, ते आपल्या तोंडावर म्हणतात, "हां, आम्ही नाही आता इथून पुढे ना मी असं नाही करणार, मी आता बरोबर तुम्ही सांगितलं तसंच करेल. हां, बरोबर आहे, तुम्ही बरोबर आणून सांगितलं बरं का, हे केलं बरं का." बरं, तेवढा पुरता इतका उत्साह दाखवणार की आपल्याला वाटतं अरे बरं झालं, आपण एवढा वेळ दिला याला, आपली एवढी एनर्जी खर्च केली, तर याचा काहीतरी फायदा होईल बाबा, याच्यात सुधारणा होईल किंवा याला ते काहीतरी त्या उपयोगाचं झालंय. पण आहे ना, परत 2 दिवसांनी आहे ना, परत तेच.
परत तेच. अरे काय, ये रे माझ्या मागल्या. म्हणजे काही लोकं आहे ना सुधरतही नाही आणि पूर्ण ते स्वतः बिघडतही नाही पूर्ण. असे होऊन जातात आणि उगीच तिसऱ्याच्या डोक्याला हेडॅक देत राहतात. आता आरोग्याच्या बाबतीतही काही जणांना आपण जर सांगितलं ना, की नाही बाबा तुमचं हे चुकीचं आहे, त्याच्यामुळे हे होत असेल. आता आपण काही फार तज्ञ असतो असंही नाही, पण आपल्याला जेवढा एक अनुभव असतो आणि मला तरी स्वतःला वैयक्तिक असं वाटतं, की आपल्या शरीराला काय सहन होतं आणि आपण काय खाल्लं पाहिजे किंवा आपण कशा वेळा पाळल्या पाहिजे, काय पथ्य पाळलं पाहिजे, हे आपल्याला माहीत असायला पाहिजे, की कशामुळे आपल्याला त्रास होतो. हे जर तुम्ही स्वतःला ऑब्झर्व्ह केलं तर ह्या गोष्टी लक्षात येतात. पण काही लोकं ते लक्षात त्यांच्या तर येतच नाही आणि दुसऱ्यांना लक्षात आणून दिलं ना असं-असं, "नाही हो, मी तर तसंच करते" किंवा "नाही हो, हां, मी तर आतापासून तसंच करेन." बरं यांना ना, ह्या लोकांना रिझल्ट इतका झटपट हवा असतो आणि तुम्ही सांगा, लगेच तूप खाल्ल्याबरोबर रूप येतं का? नाही ना. कारण कोणत्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवावं लागतं, नियमितपणा ठेवावा लागतो आणि ती मनापासून ती गोष्ट करावी लागते, फॉलो करावी लागते. तेव्हा तुम्हाला त्याचा चांगलं जो तुम्हाला अपेक्षित रिझल्ट आहे तो मिळेल ना. असं घाई करून किंवा नाही बाई मी केलं हो 2 दिवस तसं केलं, पण काही मला फरक नाही झाला. 2 दिवसात नाही. जर तुमचे एवढं घट्ट बसलेला असेल एखादा आजार म्हणा किंवा मनात म्हणा, तर ते निघायला वेळच देणार आहे ना. म्हणतात ना आजार मुंगीच्या पावलाने येतो, पण जाताना तो ते सॉरी आजार हा हत्तीच्या पावलाने येतो, जाताना मुंगीच्या पावलाने निघतो. मग तुम्ही थोडा संयम राखा. तुम्ही त्या गोष्टी स्वतःला बदला. शरीर त्यासाठी जे बदल आवश्यक आहे, जे झालंय काय आत इंटरनल घोळ तो मिटवण्यासाठी तुम्ही थोडा वेळ तर देणार की नाही? की लगेच असं नाही होत ना, की तुम्ही एकदा केलं, एक गोळी खाल्ली आणि लगेच तुम्ही पूर्ववत झाले, असं नाही होत. डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर तुम्हाला ठराविक याचा कोर्स देणार ना, ठराविक दिवसाचा. तुम्ही डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे तो नियमित घेतला. डॉक्टरांनी सांगितलेले ज्या सूचना आहे, त्या पाळून व्यवस्थित त्याचं हे केलं, तर तुम्हाला रिझल्ट मिळतो. पण हल्ली लोकांना नुसती घाई असते, की नाही. मग अशा वेळेस काय होतं, की आपण जे सांगणार असतो ना, तो चांगल्या हेतून सांगत असतो, की जाऊ दे बाबा याला आहे अडचण, आपण याला मदत केली पाहिजे. त्या उद्देशानं तो समोरचा सांगायला जातो. पण बऱ्याचदा काय होतं, ही लोकं आहे ना, की <laughs> नंतर त्यालाच इतकं वैतागून टाकतात ना, की त्याला असं वाटतं, "अरे काय हे? यांना सांगितलं तरी हे तर त्या गोष्टी करतही नाही आणि परत-परत तेच, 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 तेच." मग तो समोरचा कधी-कधी हँग होऊन जातो. बरं ही लोकं आहे ना, अशांनीच मी तर म्हणते सल्ला विचारावं किंवा कुणाचं मार्गदर्शन घ्यावं, की ज्याचा त्या माणसावर पूर्ण विश्वास आहे. पूर्ण विश्वास असेल ना, तर तो माणूस जे सांगतो तुम्ही ते केलं, तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. पण काही लोकं असे असतात, की त्यांचा कोणावर विश्वास पण नसतो आणि ते फक्त उगीच आपलं अ, गाठोडं घेऊन फिरत असतात. याच्याकडून, त्याच्याकडून, त्याच्याकडून याच्याकडे, याच्याकडून त्याच्याकडे. काय करावं बाई असं झालं, काय करावं बाई तसं झालं, काय करावं समजत नाही बा. बरं सांगितलंय तुम्हाला ना.
तर मग तुम्ही प्रयत्न करा. बरं, ही लोकं विश्वास ठेवत नाही. आणि मग हा विश्वास त्यांचा कुणावर न ठेवल्यामुळं काय होतं, स्वतःचाच आत्मविश्वास ते गमावून बसतात आणि मग डिप्रेशनमध्ये जातात. म्हणून मला काय सांगायचंय याच्यातून, ह्या समस्या प्रत्येकाला असतो आणि कुणी पण काही सर्व गुण संपन्न नसतो. पण जरी आपल्याला वाटतंय ना, की ह्या माणसाकडे थोडंसं आपल्यापेक्षा नॉलेज जास्त आहे किंवा याला माहिती आहे, तर जरूर विचारावं ना. मग तो लहान आहे, मोठा आहे, कसा आहे ते नाही बघावं. कारण त्याचा अनुभव असतो. त्या माणसाचा तेवढा अनुभव असतो. त्यानं काही गोष्टी त्या स्वतः पण झेललेल्या असतात किंवा पाहिलेल्या असतात, केलेल्या असतात. त्या अनुभवातून तो सांगत असतो. आणि म्हणून मग त्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या, आपल्याला जर पाहिजे तसा रिझल्ट, तुम्ही त्याच्यावर तेवढा विश्वास पण टाकला पाहिजे, की करून तर बघू हे म्हणता येतं. पण ते करणं तात्पुरतं नसावं. त्याच्यात सातत्य पाहिजे. तर तुम्हाला रिझल्ट मिळतो. म्हणून आहे ना बऱ्याचदा असे अनुभव येतात, की लोकं आपले सल्ले घेऊन जातात आणि परत आहे ना, की परत 2 दिवसांनी त्यांचे तेच गाऱ्हाणे असतात. अशा लोकांचं काय करायचं? अशा लोकांना नंतर शेवटी आपण म्हणतो, "हो, हो, हो. हो, हो." आपण ऐकून घेऊन इग्नोर करायला लागतो. काय करणार मग? जाऊ दे बाबा, तुला नाही समजत तर तू तुझ्या पद्धतीने. असं होतं ना. तर असे लोकं तऱ्हेतऱ्हेचे विचित्र प्राणी <laughs> या जगामध्ये आहे. आणि मला असं वाटतं, की प्रत्येकालाच कुणाच्या तरी मार्गदर्शनाची, गाईडन्सची गरज असते. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही, कधी ना कधी कोणत्याही कुठल्याही याच्यावर समस्या उद्भवू शकतात. माणूस आहे शेवटी, माणसाचीच मदत घेणार ना आणि माणसाला मदत करणं हे पण चांगलंच आहे. आपला धर्म तेच शिकवतो, की एकमेकाला सहाय्य करा, एकमेकाला मदत करा. मग ती कुठल्याही स्वरूपाची असो, मानसिक असो, आर्थिक असो. आर्थिक पण ती फायदा असा कुणाचा गैरफायदा घेणारी नसावी. पण मानसिक आधार देणं आणि मानसिक रित्या त्याला हे करणं, काय म्हणू, मदत करणं, तर ही सगळ्यात उत्तम गोष्ट आहे. आपण काही समुपदेशक वगैरे असं मी म्हणत नाही स्वतःला, पण मी तर खूप जणांना, की माझ्या परीने मला होता होईल तेवढं मी समस्यांचं निराकरण करण्याचा माझा सतत प्रयत्न असतो.